नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आज आपण लेखा व कोषागार विभाग भरती यांचे पेपर सुरू आहेत मित्रांनो. तर आज झालेला पेपर आपल्याला आजच्या या ठिकाणी बघायचा आहे. मित्रांनो, अचूक उत्तर आणि सविस्तर विश्लेषणासह आपण या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये शिकणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं सेशन असणार आहे. बघूया कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारले होते. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, प्रश्न आपल्याला या ठिकाणी पहिला दिलेला आहे. तर काय आहे बघा, SPADEX हे मिशन कोणत्या रॉकेटद्वारे प्रक्षेपित करण्यात आले? मित्रांनो, यासाठी ऑप्शन ए आहे GSLV MK3, option B आहे PSLV C60, option C आहे मित्रांनो अग्नि V आणि ऑप्शन डी आहे SSLV. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर होतं पर्याय बी PSLV C60. Okay, मग आपण स्पष्टीकरण बघूया. आपल्याला स्पष्टीकरणासह अचूक उत्तर बघायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी स्पष्टीकरण आपल्याला काय पाहायला मिळतो, SPADEX प्रश्न बघा, या ठिकाणी आपल्याला याचा फुल फॉर्मसुद्धा विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, इथून पुढे असणाऱ्या परीक्षेसाठी आजचं सेशन अतिशय महत्त्वाचं असणार आहे. बघा, आता याचा फुल फॉर्म काय आहे, SPADEX. मग S याचा फुल फॉर्म काय होणार आहे, S वरून मित्रांनो स्पेस लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, D म्हणजेच काय, डॉकिंग, आणि EX म्हणजेच आपण याला एक्सपेरिमेंट म्हणणार. आता लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं बघा, SPA म्हणजेच आपण याला स्पेस म्हणणार. ओके, त्याच्यानंतर D म्हणजेच डॉकिंग आणि EX म्हणजे एक्सपेरिमेंट. ओके, हे इस्रोचे मिशन आहे जे PSLV 60 या रॉकेटने प्रक्षेपित करण्यात आले होते. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. ह्याच्यानंतरचा प्रश्न बघा, 2 नंबरचा आपल्याला या ठिकाणी काय दिलेला आहे बघा, सायक्लॉन म्हणजेच काय, तर हा युद्ध सराव 2025 कोणत्या ठिकाणी पार पडला? मग यासाठी ऑप्शन ए आहे Pokhran Rajasthan, option B Mahajan field Rajasthan, option C Jaisalmer Rajasthan आणि ऑप्शन डी भद्रवाह जम्मू. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी महाजन फील्ड राजस्थान या ठिकाणी सायक्लॉन युद्ध सराव 2025 हे पार पडलं. तर आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण बघायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो की भारतीय लष्कराचा सायक्लॉन युद्ध सराव 2025मध्ये महाजन फील्ड फायरिंग रेंज राजस्थान येथे झाला.
लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा या ठिकाणी 3 नंबरचा प्रश्न दिलेला आहे. तो प्रश्न पाहण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ओके, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण दररोज आपल्या या चॅनलवरती स्पर्धा परीक्षेशी रिलेटेडच व्हिडिओज टाकत असतो मित्रांनो. ओके, आणि सोबतच जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड update पाहिजे असेल, सोबतच आपल्या व्हिडिओची लिंक तुम्हाला जर पाहिजे असेल तर मित्रांनो आपण टेलिग्राम ग्रुप या ठिकाणी क्रिएट केलेला आहे. मग टेलिग्राम ग्रुप मला जर जॉईन करायचे असतील मित्रांनो तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या ठिकाणी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही लगेच आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपल्याला स्पर्धा परीक्षेविषयी आणि सोबतच व्हिडिओची लिंक तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील मित्रांनो. ओके, बघूया पुढचा प्रश्न आपल्याला 3 नंबरचा काय दिलेला आहे. बघा, जम्मू अँड काश्मीर ॲक्सेस या पुस्तकाचे विमोचन कोणी केले? लक्षात घ्या, जम्मू अँड काश्मीर ॲक्सेस या पुस्तकाचे विमोचन कोणी केले? Option A Narendra Modi, option B doctor S Jaishankar, option C Amit Shah आणि ऑप्शन डी राजनाथ सिंह. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी अमित शहा यांनी जम्मू काश्मीर ॲक्सेस या पुस्तकाचे विमोचन केले. ओके, स्पष्टीकरण बघू शकता मित्रांनो या ठिकाणी. आता हे अमित शहा आपल्याला माहिती आहे, तर काय आहे तर केंद्रीय गृहमंत्री आहे अमित शहा हे भारताचे. यांनीच या पुस्तकाचे काय केलेले आहे, प्रकाशन केलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा, 4 नंबरचा आपल्याला काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. 26 जानेवारी 2025 रोजी अशोक सराफ यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला? ऑप्शन ए आहे Bharat Ratna, option B Padmashri, option C Padma Bhushan आणि ऑप्शन डी आहे दादासाहेब फाळके पुरस्कार. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी पद्मश्री या पुरस्काराने 26 जानेवारी 2025 रोजी अशोक सराफ यांना प्रदान करण्यात आला. लक्षात ठेवायचं आहे. ओके, स्पष्टीकरण आपल्याला या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं बघायचं आहे मित्रांनो. ओके, चला 5 नंबरचा प्रश्न बघूया. महत्त्वाचा प्रश्न आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच पद्धतीने आपल्याला दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळतील मित्रांनो. ओके, बघा, लाडका भाऊ योजना अंतर्गत 12वी पास उमेदवारास किती रक्कम मिळते, म्हणजे मासिक किती रुपये त्यांना या ठिकाणी मिळते लाडका भाऊ योजनेमध्ये. मित्रांनो यासाठी ऑप्शन ए आहे 3000 रुपये, ऑप्शन बी 4000 रुपये, ऑप्शन सी 5000 रुपये आणि ऑप्शन डी 6000 रुपये. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी 6000 रुपये. लक्षात ठेवायचं आहे.
महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, चला 6 नंबरचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, K2 म्हणजेच गॉडविक अगस्टन पर्वत कोणत्या पर्वतरांगेत आहेत? मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, K2 हे भारतातील दुसरे सर्वात मोठे पर्वत आहे. ओके, मग यासाठी ऑप्शन ए आहे Himalaya, option B Hindu Kush, option C Karakoram आणि ऑप्शन डी अँडीज. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी काराकोरम येथे K2 हे पर्वत रांगा आपल्याला पाहायला मिळतात. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये मी तुम्हाला आत्ताच सांगितलंय, K2 हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च शिखर आहे. ओके, काय आहे तर जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च शिखर असून तो काराकोरम पर्वतरांगेमध्ये स्थित आहे. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. चला याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा 7 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, भारतामध्ये वहाबी चळवळ कोणी सुरू केली? यासाठी ऑप्शन आहे सय्यद अहमद बरेलवी, ऑप्शन बी आहे सर सय्यद अहमद खान, ऑप्शन सी आहे मौलाना अबुल कलाम, ऑप्शन डी आहे टिपू सुलतान. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए सय्यद अहमद बरेलवी. लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, चला स्पष्टीकरण बघायचं मग. बघा मित्रांनो स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे तर भारतात वहाबी चळवळीचे नेतृत्व सय्यद अहमद बरेलवी यांनी केले, ज्यांचा उद्देश समाजात इस्लामी शुद्धता आणणे असा होता. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 8 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, दूधगंगा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? काय दिलेला आहे, दूधगंगा प्रकल्प हा कोणत्या जिल्ह्यात आहे? यासाठी option A Satara, option B Kolhapur, option C Sangli आणि ऑप्शन डी रत्नागिरी. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी कोल्हापूर. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण दररोज आपल्याला आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओज आपल्याला दररोज पाहायला मिळतील. आणि मित्रांनो बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे मित्रांनो. ओके, आणि सोबतच जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड update पाहिजे असेल आणि आपल्या व्हिडिओचे लिंक तुम्हाला जर पाहिजे असेल मित्रांनो तर आपण आपल्या चॅनलचा टेलिग्राम ग्रुप क्रिएट केलेला आहे, तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता. मग जॉईन करण्यासाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेच आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ओके, चला स्पष्टीकरण बघायचं मित्रांनो. बघा स्पष्टीकरण दिलेलं आहे, दूधगंगा हा सिंचन प्रकल्प कोल्हापूर जिल्ह्यातील महत्त्वाचा प्रकल्प आहे, लक्षात ठेवायचं. मग चला पुढचा प्रश्न बघूया.
बघा मित्रांनो, प्रश्न काय दिलेला आहे तर सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? ठीक आहे, यासाठी आपल्याला ऑप्शनाची सुद्धा गरज नसायला पाहिजे. मित्रांनो, सहस्त्रकुंड धबधबा हे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, चला स्पष्टीकरण पण या ठिकाणी बघायची आवश्यकता नाही आपल्याला. चला 10 नंबरचा प्रश्न बघा मित्रांनो. बघा या ठिकाणी दिलेला आहे मार्गदर्शक तत्वांचा समावेश भारतीय संविधानात कोणत्या कलमान्वये आहे? ऑप्शन ए मित्रांनो 14 ते 18, ऑप्शन बी कलम 1922, कलम 36 ते 51 आणि ऑप्शन डी आहे कलम 52 ते 78. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी कलम 36 ते 51. या ठिकाणी मार्गदर्शन तत्वांचा समावेश भारतीय संविधानात केलेला आहे. ओके, लक्षात ठेवायचं. मग चला स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. भारतीय संविधानातील कलम 36 ते 51 या कलमान्वये राज्याचा मार्गदर्शन तत्वांचा समावेश केला गेला आहे. चला पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा काय दिलेलं आहे, दीनबंधू हे वृत्तपत्र कोणाचे होते? मित्रांनो आपण वृत्तपत्रावरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघा त्यामधलाच हा प्रश्न आहे. तुम्ही जर बघितलं नसेल किंवा बघितलं असेल तर तुम्हाला बघा हा सेम ॲज it is प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी दिसतोय. ठीक आहे, आपण व्हिडिओज टाकलेला आहे, 5 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे. ओके, मग यासाठी ऑप्शन ए आहे Mahatma Phule, option B Veer Shinde, option C Krishnarao Bhalekar आणि ऑप्शन डी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो दीनबंधू हे वृत्तपत्र पर्याय सी कृष्णराव भालेकर यांचे आहे मित्रांनो. ठीक आहे, मग स्पष्टीकरण बघूया. बघा या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे, दीनबंधू हे सामाजिक सुधारणासाठी प्रसिद्ध असलेले वृत्तपत्र कृष्णराव भालेकर यांनी सुरू केले. ठीक आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा. याच्यानंतर बघा 12 नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे तर अभिनव भारत संघटनेची स्थापना कोणी केली होती? यासाठी ऑप्शन ए चापेकर बंधू, option B Vinayak Damodar Savarkar, option C Lala Hardayal आणि ऑप्शन डी आहे लोकमान्य टिळक. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी विनायक दामोदर सावरकर यांनी अभिनव भारत संघटनेची स्थापना केली होती. महत्त्वाचा प्रश्न आहे, कधीही प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. ओके, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरण बघा, क्रांतिकारी संघटना अभिनव भारत यांची स्थापना 1904 मध्ये विनायक दामोदर सावरकर यांनी केली. लक्षात ठेवायचं, मग महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ओके, चला पुढचा प्रश्न बघायचा. मग बघा 13 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिलेला आहे. बघा प्रश्न दिलेला काय आहे तर 2024 मध्ये भारताने यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेले निसर्ग उपग्रह कोणत्या प्रकारचे निरीक्षण करतो? ऑप्शन ए हवामान, ऑप्शन बी नैसर्गिक आपत्ती, ऑप्शन सी शत्रू राष्ट्रांवरील नजर आणि ऑप्शन डी जमिनीचा वापर. मित्रांनो, या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे पर्याय ए हवामान. निसर्ग उपग्रह कशाचे निरीक्षण करतोय? तर हवामानाचे निरीक्षण करतो. लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. बघा, निसर्ग हा हवामान निरीक्षणासाठी वापरण्यात येणारा उपग्रह आहे जो हवामानबद्दल चक्रीवादळे इत्यादींचा अंदाज घेतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. मग चला पुढचा प्रश्न बघूया. 14 नंबरचा बघा काय दिलेला आहे. समर्थ भारत अभियान कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? यासाठी ऑप्शन ए संरक्षण उत्पादन, ऑप्शन बी दिव्यांग काय आहे सक्षमीकरण, ऑप्शन सी महिला आरोग्य आणि ऑप्शन डी कृषी सुधारणा. काय मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय बी दिव्यांग सक्षमीकरण. लक्षात ठेवायचं. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न 15 नंबरचा काय दिलेला आहे. 2025मध्ये घोषित करण्यात आलेल्या जल जीवन गंगा मिशनचे मुख्य उद्दिष्टे काय आहे? जल जीवन गंगा मिशनचे उद्दिष्टे आपल्याला विचारलेलं आहे. यासाठी ऑप्शन ए गंगेमध्ये जलसिंचन, ऑप्शन बी गंगा नदीच्या काठावरील गावांमध्ये 100% नळजोडणी, ऑप्शन सी जलविद्युत निर्मिती आणि ऑप्शन डी नौका विहार. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी गंगा नदीच्या काठावरील गावांमध्ये 100% नळजोडणी. हे काय आहे? तर जल जीवन गंगा मिशनचे मुख्य उद्दिष्टे आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा, जल जीवन गंगा मिशनचा उद्देश गंगेच्या काठी असलेल्या गावांमध्ये स्वच्छ व पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा करणे हा मुख्य उद्देश या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर 16 नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. काय दिलेला आहे? DRDOने अलीकडे विकसित केलेली विजरा 1 प्रणाली कोणत्या प्रकारच्या शस्त्रांशी संबंधित आहे? यासाठी ऑप्शन ए लाल पल्ल्यांच्या क्षेपणास्त्रांशी, ऑप्शन बी डोंगरी युद्धासाठी, ऑप्शन सी नक्षलविरोधी कारवायांसाठी आणि ऑप्शन डी रणगाडा संरक्षणासाठी. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय डी रणगाडा संरक्षणासाठी. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, स्पष्टीकरण बघायचं आहे. बघा, विजरा 1 प्रणाली रणगाड्यांना उच्चस्तरीय संरक्षण देणारी प्रणाली आहे जी आघाडीच्या लढाईत महत्त्वाची ठरते. त्याच्यानंतर 17 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. बघा, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल म्हणजेच याला आपण शॉर्टमध्ये EMRS असे म्हणणार, कोणत्या घटक गटांसाठी राबवले जातात? ऑप्शन ए अनुसूचित जाती, ऑप्शन बी महिलांसाठी, ऑप्शन सी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आणि ऑप्शन डी अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी. एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल या ठिकाणी आपल्याला उत्तर पाहायला मिळतो. ओके, बघा स्पष्टीकरण आपण बघू शकता या ठिकाणी. MRS ही योजना आदिवासी विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण निवासी शिक्षण सुविधा देण्यासाठी आहे. ओके, चला 18 नंबरचा प्रश्न बघूया. बघा काय विचारला होता, 2025 सालचा अर्जुन पुरस्कार खेळाच्या कोणत्या क्षेत्रातील खेळाडूला देण्यात आला? ऑप्शन ए जलतरण, ऑप्शन बी टेनिस, ऑप्शन सी कुस्ती आणि ऑप्शन डी नेमबाजी. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय डी नेमबाजी. यासाठी 2025 सालचा अर्जुन पुरस्कार या खेळाडूला म्हणजे या क्षेत्रातील खेळाडूला देण्यात आला. लक्षात ठेवायचं आहे. चला यावरचे स्पष्टीकरण बघूया. महत्त्वाचं स्पष्टीकरण आहे बघा मित्रांनो, 2025मध्ये भारतातील आंतरराष्ट्रीय स्तरावर कामगिरी करणाऱ्या नेमबाज खेळाडूला अर्जुन पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. खऱ्या नावांसाठी, ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो स्पष्टीकरणामध्ये. त्याच्यानंतर 19 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, फॉरेस्ट राईट ॲक्ट 2006 नुसार आदिवासी समाजाला कोणता अधिकार मिळतो? ऑप्शन ए शेतीसाठी अनुदान, ऑप्शन बी वनांमध्ये जमीन मालकी हक्क, ऑप्शन सी मोफत शिक्षण, ऑप्शन डी आरक्षण. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी वनांमध्ये जमीन मालकी हक्क. ओके, स्पष्टीकरण बघू शकता. बघा काय दिलेलं आहे, FRA 2006 नुसार अनुसूचित जमाती व पारंपरिक वनवासींना वन जमिनीवर राहण्याचा व लागवडीचा कायदेशीर अधिकार आहे. लक्षात ठेवायचा आहे. चला पुढचा नंबरचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, शौर्य चक्र पुरस्कार कोणत्या प्रकारच्या सेवेबद्दल दिला जातो? ऑप्शन ए फक्त युद्धजन्य पराक्रम, ऑप्शन बी शौर्य दाखवणाऱ्या कोणत्याही नागरी किंवा सैनिक कृतीसाठी, ऑप्शन सी क्रीडा क्षेत्रात आणि ऑप्शन डी विज्ञान संशोधन. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे शौर्य दाखवणाऱ्या कोणत्याही नागरी किंवा सैनिक कृतीसाठी शौर्यचक्र हा पुरस्कार दिला जातो. स्पष्टीकरणामध्ये बघा, शौर्यचक्र हा युद्धाशिवाय शत्रूशी मुकाबला करताना दाखवलेल्या पराक्रमासाठी दिला जातो. कशासाठी शौर्य पुरस्कार दिला जातो तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये पाहायला मिळालंय. त्याच्यानंतर 21 नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता प्रकल्प हर घर जल अभियानाअंतर्गत येतो? ऑप्शन ए अमृत योजना, ऑप्शन बी जल जीवन मिशन, ऑप्शन सी स्वच्छ भारत अभियान आणि ऑप्शन डी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी जल जीवन मिशन योजना. ओके, पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओला Like करून व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड update पाहिजे असेल आणि सोबतच आपल्या व्हिडिओची लिंक जर तुम्हाला दररोज पाहिजे असेल तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलचा टेलिग्राम ग्रुप क्रिएट केलेला आहे. टेलिग्राम ग्रुपला जॉईन करण्यासाठी आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता आणि दररोज त्या ठिकाणी आपण व्हिडिओचे लिंकसोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट त्या ठिकाणी टाकत असतो. ओके, चला बघा स्पष्टीकरण काय दिलेलं आहे. जल जीवन मिशन अंतर्गत प्रत्येक घराला नळाद्वारे पिण्याचे पाणी पुरवणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे जल जीवन मिशन यांचे. ओके, चला आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, काय दिलेला आहे बघा. इन्स्पायर अवॉर्ड 2024 कोणत्या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना दिला जातो? ऑप्शन ए साहित्य लेखन, ऑप्शन बी विज्ञान व नवोन्मेष आणि ऑप्शन सी सामाजिक कार्य, ऑप्शन डी पर्यावरण संवर्धन. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी विज्ञान व नवोन्मेष. ओके, स्पष्टीकरण बघू शकता काय दिलेलं आहे बघा. इन्स्पायर अवॉर्ड हे विद्यार्थ्यांना विज्ञान विषयात नवकल्पना व प्रत्यक्षित प्रकल्पांसाठी प्रोत्साहन देण्यासाठी दिला जातो. लक्षात ठेवायचं आहे, इन्स्पायर्ड अवॉर्ड हे विद्यार्थ्यांच्या विज्ञान विषयात नवकल्पना व प्रात्यक्षिक प्रकल्पांसाठी प्रोत्साहन देण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. महत्त्वाचा प्रश्न आहे, आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, चला मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा. ओके, आणि तुम्ही जर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.